भेटते, परंतु आज याची सुद्धा गरज आहे. आतापर्यंत नव्हता, त्यामुळे सगळे ओरडत होते. आल्यावर कशाला ओरडायचं? आणि म्हणून या ठिकाणी मामांच्या दरबारामध्ये आपण सर्वजण तेवढ्या भक्तीने, तेवढ्या प्रेमाने या ठिकाणी मामांचे सर्व भक्त असतील. सुंदर असं आपण या ठिकाणी नियोजन लवकरात लवकर केलं. सुंदर अशी माईक सिस्टीम आहे या ठिकाणी आपल्या साथीसाठी. गोरख महाराज, त्यांचे सर्व विद्यार्थी मंडळी, सुंदर अशा वातावरणामध्ये सुंदर अशी साथ, सर्वांची उपस्थिती या ठिकाणी, ज्यांनी मला निमंत्रित केलं सर्वांची उपस्थिती, सर्वांच्या सहकार्याने कार्यक्रमाला आज या ठिकाणी प्रारंभ करायचा आहे. आणि या निमित्ताला अनुसरून हा अभंग सेवेसाठी घेतला. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. आता चिंताच नाही, पाऊस पडला तर पेरण्या पण झाल्या असतील, आहे की नाही? हा, आता थोडी पावसाची गरज होती. आता मामांचा आजचा दिवस फक्त मामा इथं आहेत आपल्या इथं. आणि आता खऱ्या अर्थाने आपल्या परिसरामध्ये मामा आले, आपल्याला सगळ्यांना एवढ्या दिवस मामांची सेवा करायला मिळाली, त्या निमित्ताने आपल्या हातून अन्नदान झालं, मामांच्या बकऱ्यांची सेवा आपल्या हातून झाली, म्हणजे आपलं भाग्य उदयाला आलं आहे की नाही? आलं की नाही? का? कारण संत महात्मे आपल्या दरबारामध्ये आले, संतांचं दर्शन आपल्याला झालं, संत दर्शनी हा लाभ.
गार लागा नाही तुला? अरे पाठवत पाठवतो.
म्हणून आपण सर्वांनी त्या मामांना श्री संताची नाथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत.
होते.
आणि खऱ्या अर्थाने भगवंतापर्यंत पोहोचायचं असेल तर अगोदर संतांकडे वसिला लावावा लागतो, बरोबर? त्यामुळे अगोदर मामांना त्या ठिकाणी आपण मामांचं दर्शन घ्यायचं, मामांची भक्ती करायची, भगवंत आपल्याला आपोआप मिळणार. आणि मामा हेच देव आहे, तर मामा हेच संत आहे. देवते संत, देवते संत, निमित्त त्या प्रतिमा. मामा म्हणजे देवच आहे, मामा म्हणजे साक्षात रुद्राचा अवतार आहे, काशी विश्वेश्वराचा अवतार म्हणजे मामा आहे.
हा रुद्राचा अवतार थोर राहतो आदमापुरा, उभ्यानी भंडारा ज्ञान गंगेची अमृतधारा. बाळू मामा वैद वैद, ज्ञान मेंढ केला पैदा पैदा. बाळू मामा वैद वैद वैद, ज्ञान मेंढ केला पैदा पैदा.
ज्ञान केलं पैद पैद पैद.
बाळू मामा वैदा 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 पैदा पैदा पैदा.
रुद्राचा अवतार थोर हो राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा हा ज्ञानगंगेची अमृतधारा. रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी, त्याला सोन्याची किनार, दिसे रूप मनोहर, त्याच्या नजरेत तलवार. बाळू मामा वैदव वैदव वैद, त्यानं मेंढ गेलं पैदव पैदव पैद. बोला बोला बाळू मामाच्या नावानं.
चांगलं.
काशी विश्वेश्वराचा अवतार म्हणजे साक्षात बाळू मामांचा अवतार आहे. आतापर्यंत जे जे काही संतांचे अवतार झाले ते कोणाचे अवतार आहे? देवाचे अवतार आहे. जसा की महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. आणि म्हणून संत महात्मे जे अवताराला येत असतात ना, कशा पद्धतीने मामांचा अवतार झाला, कोणाच्या पोटी झाला? बाळू मामांच्या वडिलांचं नाव काय होतं? माया, बरोबर. आईचं नाव काय? सुंदराबाई. वा वा वा. आणि सुंदराबाई आणि मायाप्पांच्या पोटी मामांचा जन्म आहे. कधीचा जन्म आहे? मामांचा अगदी जन्माचा विचार करायचा झाला तर 3 ऑक्टोबर 1892 चा मामांचा जन्म आहे, बरोबर? ते कोणवारी? सोमवारचा दिवस, बरोबर? आणि ज्या दिवशी मामांचा जन्म झाला त्याच्या आदल्या दिवशी माता सुंदराबाईंचा उपवास होता. एकादशी होती, कडक उपवास करत होत्या माता सुंदराबाई. असे महापुरुष कोणाच्याही पोटी जन्म घेत नसतात. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी.
फळे रसा
मामांनी सुंदराबाईंच्या पोटी अवतार घेतला.